रॉक किल सिस्टीम बंद झाली, त्याच्यामुळे आता गाडीतल्या पेट्रोलचा वापर करायचा. आनंदी राहायला फक्त एक निमित्त लागतं, दुसरं काही सुद्धा लागत नाही. तर आज आमचं ठरलंय की आपण शेकोटी करूया, म्हणून दुपारपासून पोरांचा फोन येतोय, पप्पा शेकोटीला लागणारं साहित्य सगळं आणा. तर आज आम्ही शेकोटीचा कार्यक्रम करणार आहे. तर चला बघूया आपण शेकोटीला लागणारं सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे काय असतं, तर ते सगळ्यांना माहीत आहे, सरपण. ए मँगो, काय नियोजन आहे आजचं
हम्म. आजचं नियोजन शेकोटीला जायचं आपण आता.
शेकोटीला?
हम्म, जेवण करू अगोदर आणि मग लेकरं बाळं घेऊ आणि जाऊ शेकोटीला, साताऱ्याच्या शेकोटीला.
हां, शेकोटीला. बर, शेकोटी करूया.
चालतंय. तुम्ही जेवण, डॉक्टरांना जेवण दिलंय मी, विचारते त्यांना कसं झालंय ते. अहो.
जेवण अगं एक नंबर गावरान बेत केलाय तू.
हम्म.
बेसन, वांग्याची भाजी, सुकट आणि भात.
हां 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 हम्म.
सुपर.
सुपर.
म्हणजे काय म्हणायचं त्याला, देशी देशी जेवण एकदम एक नंबर झालं.
हम्म. कारण डॉक्टरांना नेहमी उशीर होतो कधी कधी, त्यासाठी मी त्यांच्या अगोदर आज जेवण केलं. मला आवडत नाही त्यांच्या अगोदर जेवायला, पण जर म्हटलं का नाही डॉक्टर मी तुमच्यासाठी थांबते, उशीर व्हायला लागलं ते रागवतात, खवळतात आमच्या सगळ्यांनाच. तुमचं तुम्ही जेवण करून घेत जावा म्हणतात, मला उशीर होणार आहे त्यासाठी.
हम्म. मी एकटा आरामशीर जेवू शकतो, त्यामुळे तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही जेवायचं, माझी वाट बघायची नाही, कारण कामच माझं तसं आहे.
हं. हां, कारण आज डॉक्टरांना खूप उशीर झालेला आहे, त्याच्यामुळं असं <clears throat> ते जेवण जेवण चाललंय त्यांचं, पण मी त्यांच्याबरोबर बसणार आहे, काहीतरी खात काकडी वगैरे.
बर्फी बर्फी बर्फी
<laughs>
तुम्ही पेट्रोल काढूस तर मी शेकोटी तयार करतो.
चालतंय. ओके, चलो.
चला.
शेकोटीला आलेली माणसं ही अशा पद्धतीने फिरताना दिसतात. सैरा वैरा. रॉक किल सिस्टीम बंद झाली, त्याच्यामुळे आता गाडीतल्या पेट्रोलचा वापर करायचा. इथलं पेट्रोल खोकल्याच्या बाटलीत मी काढलं आणि शेकोटी पेटवायला घेऊन आलो. गेल्या वेळेस केली ती तशीच एका व्यक्त लाकडं ठेवून.
दीदी म्हणते तसली करू नको.
लाकडासाठी लाकडासाठी ऑक्सिजनची गरज असते.
तू असं चौकोनी ठेवलं ते पेटणार कसं ना मग?
सरळ ठेव.
अरे मग तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा की रे.
ती करत होता ना मग.
हं?
मग मी केलते, मला म्हणते चौकाने कशाला ठेवते.
बर चला, चौकोनी गोल कशी करा, त्याला ऑक्सिजनची गरज असते, ऑक्सिजन मिळू द्या. आता पेट्रोल टाकून झाले, आता पेट्रोल टाकून झाले, आता फक्त काडी लावायची, आज तकची काडी लावायची. आयुष्यात अशा काड्या लावायची कामं करायची नाहीत हा तिथे.
शेकोटीलाच करायचं.
शेकोटीला.
हळूहळू.
साईड साईड. तर डॉक्टर विजयने शेकोटी पेटवलेले आहे, तुम्ही बघू शकताय.
येस.
आणि डॉक्टर अंशराज बाजूला उभा आहेत. अंशराज तुम्ही पुढे या जरा, तुम्ही पण मदत केली खूप.
म्युझिक लावणार आहे मी ढिंकी नाही ढिंकक ढिंकक.
कोई मैनू ना रोके मेरे ढोल च दरिया दी तैनू खबर किवें होवे।
तेनू खबर की हो
शेवटी दोन तास शेकोटी चालली आणि शेकोटी विजली. हे नमुने आहेत का नाही, रात्रीचं झाडाचं निरीक्षण करायला लागल्यात आता.
हा. हा.
रात्रीच्या किती वाजल्यात ग?
अकरा वाजले.
अकरा वाजल्यात. अकरा वाजता फुलं बघायला लागल्यात.
फुलं, गुलाबाची फुलं रोज.
काय बघते?
बारा प्रकारचे बारा गुलाब.
बारा प्रकारचे बारा गुलाब.
हम्म.
मूवी दाखव.
आणि नोविता.
आणि नोवी नोवी बी मदत करते. नोवे, कुठं अडचणीत जाऊ नकोस.